आजा साथी, स्वानन न्यूज ला सब्सक्राइब करा बेल वर क्लिक करा आणि बेल क्लिक उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेल्या बदलापूर ग्रामीण रुग्णालयात आरोग्य सुविधांचा अभाव असल्यानं रुग्णालयाची आरोग्य व्यवस्थाच व्हेंटिलेटरवर आहे की काय असा सवाल उपस्थित होतोय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी या रुग्णालयाला भेट देत रुग्णालयातील समस्यांचा पाढाच वाचला बदलापूर शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील रुग्णांना चांगल्या दर्जाची आरोग्य सुविधा मिळावी यासाठी दोन हजार बावीस साली बदलापूर ग्रामीण रुग्णालयाची उभारणी करण्यात आली त्यानंतर या रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्यात आला आजच्या घडीला या रुग्णालयात दररोज सरासरी पाचशे बाह्य रुग्ण उपचारासाठी येत असतात मात्र गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून रुग्णालयातील डिजिटल एक्स रे मशीन स्टॅबिलायझर अभावी बंद आहे तर हॉस्पिटलमधील व्हेंटिलेटर धुळखात पडू नये कर्मचाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात रुग्णांना सुविधा देण्यास ताण येत आहे पन्नास खाटांची मंजुरी असूनही सार्वजनिक बांधकाम खात्याने रॅम लिफ्ट तसेच इतर सुविधांची पूर्तता न केल्यामुळे रुग्णांचे हाल होत आणि आपण सध्या जिथे उभे आहे ना ते बदलापूर शहराचं नोंद झालेलं म्हणजे उपजिल्हा रुग्णालय आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा असूनही या रुग्णालयाला ग्रामीण रुग्णालयाच्या सुविधा आहेत आमचं म्हणणं एवढंच आहे की इथलं बंद पडणाऱ्या वारंवार बंद पडलेल्या एक्सरे मशीन असू द्या सोनोग्राफी मशीन असू द्या इथलं अपूर्ण बांधकाम असू द्या आणि औषधांचा तुटवडा नंतर जो स्टाफ लागतो इथं त्या स्टाफचा पण तुटवडा या सगळ्या गोष्टी अपुऱ्या असताना तुम्ही उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा इथं दिलेला आहे आणि सुविधा खूप फार कमी आहेत आणि दररोज दिवसाला पाचशे ओ पी डी इथं होतात इथं पी डब्ल्यूच्या माध्यमातून जे बांधकाम झालेलं आहे ते अपूर्ण बांधकाम झालेलं आहे तर अशा सगळ्या गोष्टी असतानाही हीच रुग्णालय जे आहे ते रुग्णालय शेवटच्या घटका मोजते की काय असा प्रश्न शंका आमच्या निर्माण झालेली आहे या गोष्टीवरती प्रशासनाने आरोग्य विभागाने लवकरात लवकर लक्ष देऊन उपजिल्हा रुग्णालयात ज्या प्रकारच्या दर्जाच्या चा, चा, चांगल्या सेवा सुविधा मिळतात तशा सुविधा बदलापूरच्या सध्या ज्या नोंद झालेल्या उपजिल्हा रुग्णालयाला मिळाव्यात ही आमची मागणी आहे

तसंच एक्सरेचं जे मशीन आहे जे आपल्याला डोनेशनमध्ये आलेलं आहे त्याचं थोडंसं प्रॉब्लेम आहे त्याप्रमाणे आपण वरिष्ठ कार्यालयाला मागणी केलेली आहे तर तिकडून पण आम्ही पाठपुरावा करत आहोत तर आणि वरचं जे मश जे आहे उपजिल्हा रुग्णालयाप्रमाणे जे बांधकाम झालेलं आहे तर ते ताब्यात घेण्यासाठी सुद्धा आम्ही पी डब्ल्यू डीला पत्रव्यवहार केलेला आहे त्या तिकडून पण आम्ही पाठपुरावा करतो हो आहोत ते सुद्धा मुख्याधिकारी वगैरे यांना त्यांनी भेट दिलेली आहे पण लिफ्टची इथे सुविधा नाही है आजुन साथी, साथी, जे जे आहे अजूनसुद्धा तर लिफ्टसाठी तसंच रॅमसाठी म्हणजे जे वृद्ध व्यक्ती आहेत किंवा गृदस्त्री आहेत त्यांना सोयीसाठी व्हावं त्याच्यासाठी आम्ही लिफ्टची मागणी केली होती तर त्यासाठी सुद्धा आम्ही वरिष्ठ कार्यालयाला आणि पी डब्ल्यू डीला संबंधित यांना पत्र दिलेलं आहे मॅडम बदलापूर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून वाढत्या लोकसंख्येचा ताण आरोग्य व्यवस्थेवर पडतोय असं असतानाही उपजिल्हा रुग्णालयाकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे रुग्णांमधून संताप व्यक्त होतोय निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा